शिवशंभू दुर्ग प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याच्या दुर्गसेवकांचा ऐतिहासिक संकल्प पूर्णत्वाच्या दिशेने. शिवशंभू दुर्ग प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याच्या वतीने दिनांक 2 मार्च 2025 रोजी हाती घेतलेला एक महत्त्वाकांक्षी आणि ऐतिहासिक संकल्प पूर्णत्वास जात आहे. तब्बल 24 मोहिमा आणि हजारो दुर्गसेवकांच्या अथक परिश्रमानंतर दुर्गावर पोहोचवलेल्या तोफगाड्यांवर तोफा यशस्वीपणे विराजमान करण्यात आल्या आहेत. ही मोहीम दुर्ग संवर्धनाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची असून या ऐतिहासिक कार्याच्या सन्मानार्थ आणि प्रत्येक दुर्गसेवकांच्या मेहनतीला योग्य दाद देण्यासाठी लवकरच तोफगाडे दुर्गार्पण सोहळा आयोजित करण्याचे नियोजन शिवशंभू दुर्ग प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने करण्यात येणार आहे. या सोहळ्यामध्ये सर्व दुर्गसेवकांचा सन्मान करण्यात येणार असून हा सोहळा दुर्गप्रेमींसाठी अभिमानाचा क्षण ठरणार आहे. शिवशंभू दुर्ग प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य सातत्याने दुर्ग संवर्धन, इतिहास जतन आणि नव्या पिढीमध्ये दुर्गभक्ती निर्माण करण्यासाठी कार्यरत असून ही मोहीम त्याच कार्याचा एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दुर्ग वैभवाची पुनर्स्थापना करण्याच्या उद्देशाने राबवण्यात आली. मोहिमेअंतर्गत तोफगाडे प्रथम असेंबल करून तयार केलेल्या मजबूत बेसवर बसवण्यात आले. त्यानंतर योग्य पद्धतीने तोफा तोफगाड्यांवर स्थापित करण्यात आल्या. या प्रक्रियेनंतर बेसला आवश्यक ते रंगकाम, कलरकाम करण्यात आले असून तोफगाड्यांच्या सुरक्षिततेसाठी संरक्षण चेन देखील लावण्यात आली. ही संपूर्ण कामगिरी मोहीम क्रमांक 46 अंतर्गत पार पडली असून या मोहिमेत 15 दुर्गसेवक प्रत्यक्षात उपस्थित राहून सक्रिय सहभाग घेतला. प्रतिकूल परिस्थितीत कठीण भौगोलिक भाग आणि तांत्रिक अडचणींवर मात करून दुर्गसेवकांनी ही मोहीम यशस्वी करून दाखवली.